लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यातील 838 वाहनापैकी 364 वाहने मूळ मालकास परत तर 474 वाहनांचा लिलाव करण्यात आला असून तब्बल 17,37,000 रुपयांचा महसूल शासनास जमा करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की, लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात विविध गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेली तसेच बेवारस वाहनाचा खच अनेक वर्षापासून पोलीस ठाण्यात साचला होता. विविध गुन्ह्यांतील कारवाई दरम्यान वाहने जप्त करण्यात आली होती. वाहनांच्या मालकी हक्क अथवा घेऊन जाण्याबाबत कोणी संपर्क साधला नसल्याने अनेक वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात बेवारस स्थितीत होऊन होती. अशा वाहनांची अक्षरशः दाटी झाली होती. महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसाच्या कृती आराखडा 7 कलमी कार्यक्रम अंतर्गत पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी पोलीस ठाण्यात बेवारसरित्या होऊन असलेल्या 838 वाहनाच्या मालकांचा शोध घेऊन त्यांना ते परत देण्याचे व मालकी हक्क सिद्ध न झालेल्या बेवारस वाहनांचा लिलाव करण्यासंदर्भात पोलीस ठाणे प्रभारी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन व सूचना केले होते. लातूर जिल्ह्यातील 23 पोलीस ठाणे अंतर्गत एकूण 838 वाहने त्या त्या पोलीस स्टेशनला होऊन होती. संबंधित पोलीस ठाणेकडून या वाहनांच्या मालकी हक्काबाबत पोलीस विभागाने प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे संपर्क साधून वाहनचालकांचे नाव आणि पत्ता मिळवित 121 वाहने मूळ मालकास परत केली असून विविध गुन्ह्यांमध्ये जप्त केलेले 243 वाहने माननीय न्यायालयाच्या आदेशान्वये मूळ मालकास परत करण्यात आली आहे. तर मालकी हक्क सिद्ध न करता आलेले 474 बेवारस वाहनांचा लिलाव करण्यात आला. सदरची लिलाव प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे तालुका तहसीलदार व कमिटी यांच्या उपस्थितीत पोलीस स्टेशनला पार पडली. 474 वाहनाच्या लिलावांमधून 17,37,400 रुपये जमा झाले असून ते शासनास जमा करण्यात आले आहे. पोलीस ठाण्यातील बेवारस वाहनांचा लिलाव व मूळ मालकास वाहने परत दिल्याने अनेक वर्षांपासून ठाण्यात होऊन असलेल्या बेवारस वाहनामुळे जागेची समस्या निर्माण झाली होती. बेवारस वाहनांचा लिलाव, मालकी हक्क सिद्ध केल्याने तसेच न्यायालयाच्या आदेशान्वये वाहने मूळ मालकास परत दिल्याने या समस्येवर तोडगा निघाला आहे आणि पोलीस ठाण्यात जागा उपलब्ध झाली आहे. वाहनांचा लिलाव करण्यासाठी पोलीस प्रशासनाने वर्तमानपत्रातून आणि पत्र पाठवून मालकांना सूचना देऊन वाहने परत करण्यात आली, तर उर्वरित बेवारस वाहनांचा लिलाव करण्यात आला. एकंदरीत पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये विविध गुन्ह्यामध्ये जप्त केलेले तसेच बेवारस वाहने मोठ्या प्रमाणात होऊन असल्याने पोलीस ठाण्यात जागेची कमतरता भासत होती, तसेच अनेक अडचणी निर्माण होत होत्या. पोलीस अधीक्षक सौम्य मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात लातूर पोलिसांनी सदरच्या वाहनांच्या मालकाचा शोध घेऊन ते त्यांना परत केली असून मालकी हक्क सिद्ध न केलेल्या वाहनांचा लिलाव करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.